नमस्कार, मी दौलत नाना शितोळे बोलतोय. सर्व महाराष्ट्रातील तमाम रामोशी बांधवांना आव्हान करण्यात येते की आपण पाठीमागच्या जे फलटणमध्ये गोटू भंडलकर याच्यावरती जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आजपर्यंत अटक केली नाही आणि आपण ज्यावेळेस निवेदन दिलं त्यावेळेस एक आरोपी त्यांनी त्याच दिवशी अटक करून त्याच्यावरती कारवाई केली, पण त्याच्या पुढं काय बाकीचे ज्यांनी फायरिंग केलं ते आरोपी काय आजपर्यंत हाती लागले नाहीत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी सांगन की त्या दिवशी आपण जे आव्हान केलं समाजाला आणि पोलीस खात्याला, त्याच्यामध्ये प्रामुख्याने आठ तारीख आपल्या निवेदनामध्ये जय मल्हार क्रांती संघटनेच्या निवेदनामध्ये आपण टाकलेले आहे आणि त्याच तारखेच्या अनुषंगाने आपण आठ तारखेचा मोर्चाची आपण घोषणा करत आहे. आठ तारीख ही उद्या तारीख आहे आणि आठ तारखेला बारा वाजता आपण सर्वजण फलटण या ठिकाणी आपण जमणार आहे. याच्यामध्ये मी काही मेसेज पाहिले की हा मोर्चा कोणत्या संघटनेचा नाही किंवा कोणत्या नेत्याचा नाही. खऱ्या अर्थानं हा मोर्चा समाज बांधवांचाच आहे, रामोशी समाज, बेरड समाज, बेडर समाजाचाच आहे. पण याच्यामध्ये जी काय राजकारण चाललंय किंवा जे काय याच्यामध्ये जे काही लोक जे राजकारण आणतात तर याच्यामध्ये ते आणू नका, कारण जय मल्हार संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने आपण तिथं मोर्चाचं आपलं प परमिशन घेतलेलं आहे आणि जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने आपण मोर्चा करतोय. त्याच्यामध्ये वैयक्तिक हा मोर्चा फक्त संघटनेचा नाही, हा समाजाचा मोर्चा आहे आणि याच्यामध्ये अनेक संघटना आपल्या याच्यामध्ये समाजाच्या असतील किंवा इतर समाजाच्या संघटनासुद्धा सहभागी होणार आहेत आणि ह्या संघटना आपल्याला पाठिंबा देणार आहे. आणि जसं रामोशी संघ रामोशी समाजाच्या पण अनेक संघटना महाराष्ट्रामध्ये आहेत, तर त्यांनीसुद्धा यावा आणि त्यांनीसुद्धा ह्या मोर्चाला पाठिंबा द्यावा. त्यांना कुणीही तिथून काय हकलून काढणार नाही किंवा कुणीही त्यांना काय बोलणार नाही. समाज बांधव म्हणून एकत्र या. हे निवेदन जय मल्हार क्रांती संघटनेचं आहे आणि जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनेच हा मोर्चा होईल. याच्यामध्ये महाराष्ट्रातला तमाम रामोशी बांधव, बेडर समाज, बेरड समाज आणि फलटण तालुक्यातील सर्व पदाधिकारी, जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्रातून सर्व पदाधिकारी व सर्व समाज बांधवांनी बारा वाजता फलटण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहायचं आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही, याच्यामध्ये कुठलंही भेदभाव नाही किंवा कुठलंही काय नाही. प्रत्येक संघटना जर रामोशी समाजाच्या प्र प्रतिष्ठित संघटना बऱ्याच आहेत, त्याच्यामधल्या अनेक संघटना त्या ठिकाणी जर आल्या तर अनेक त्याच्यामध्ये अनेक मोर्चा चांगला होईन, आपल्या समाजाची एक वेगळी ताकद दिसन. त्याच्यामध्ये आपण निवेदन तयार करताना त्याच्यात जय मल्हार क्रांती संघटनेचं निवेदन दिल्यामुळं आपण हा मोर्चा जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने करतोय. याच्यामध्ये प्रत्येकाने नोंद घ्या. याच्यामध्ये मेसेज टाकून किंवा इतर काय करून जर याच्यामध्ये राडा घालायचा प्रयत्न केला, मी आजपर्यंत कुणाला काही बोललो नाही, पण ज्याला नसन यायचं त्याने नक्की नका येऊ. पण समाज बांधव म्हणून तुम्हाला एकत्र यायचं असेल, तुम्हाला तुमचा मान सन्मान मिळेल, तुम्हाला तुमचं जे काय आहे ते सर्व त्या ठिकाणी मिळेल. तुम्ही माझ्या पुढं त्या मोर्चामध्ये चालू शकता, मी तुमच्या पाठीमागं चलन, पण याच्यामध्ये पाठिंबा म्हणून तुम्ही तुमच्या संघटनेचा देऊ शकता. निवेदन जय मल्हार क्रांती संघटनेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण हा मोर्चा करतोय असं या ठिकाणी मी सर्व महाराष्ट्रातल्या नेत्यांना सांगतो. आणि उद्या ठीक बारा वाजता फलटण या ठिकाणी एक जात एक दिवस आपल्या जातीसाठी, एक दिवस आपल्या उमाजी नायकांसाठी, त्या ब वक्तीप्रमाणे एक दिवस गोटू बंडलसाठी, स बंडलकरासाठी, एक दिवस समाजासाठी सर्वजण त्या ठिकाणी आपण उद्या जमा व्हा असं या ठिकाणी सांगतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.